नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, नवे आज बरेच दिवसांनी आज आलोय चिंबोऱ्यांना आणि चिंबोऱ्यांना आणले बघा का आणली एकदम पिवली वाव. ही बघा बघा कशी साईज, पिवली आणि काली वाव दोन्ही मिक्स आणलेले आहेत. वावीची साईज बघा. तर मंडळी, आज पहिला दिवस आहे, बरेच दिवसांनी आलोय. तर बघूया चिंबोऱ्या आज काय भेटतील आणि काय मिळतील ते बी तुम्हाला दाखवेल. आणि मंडळ मंडळी दरवर्षाप्रमाणे तुम्हाला मी जे दाखवतोय बघा, वावीची साईज बघा आणि खाल्यानंतर चिंबोरी काय खाते वाव ते बी तुम्हाला दाखवेल. तर चला मंडळी, आता सुरुवात करते पगोल्या टाकायला. हे दोन उरलेले आहेत, एक दिली टाकून पाण्यात. हे बघा, ही पहिली पगोली आपली सुरुवात. आणि ते आपला आजोबी बोंबलते, तो बी आपल्याला शुभेच्छा देते. तर चला मंडळी, बघू आज काय चिंबोऱ्या येतील त्या. सुरुवात केली आज पिवल्या वावपर्यंत. हे बघा, पिवल्या काल्या दोन्ही वावी बांधल्या. जे येतील चिंबोऱ्या ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला, आज कावले बी जाम काव काव करायला लागले, म्हणजे त्यांनी आपल्याला दिल्या शुभेच्छा. तर चला, उचलल्यानंतर तुम्हाला दाखवते काय चिंबोऱ्या येईल. तीन टाकून घेतो आणि होडी धुवून लगेच थोड्या वेळाने पगोल्या उचलायला घेतो. हे बघा, अशा खतरनाक जागा असतात बघा, थोडा डिफरन्स आहे. थोडी बोट जरा थोडी वाकडी गेली लगेच शरीराला फ-, फटका लागू शकतो. तसा तुमचा साथ आहे म्हणून आपलं मस्त व्यवस्थित चाललेलं आहे. तर आज बघूया काय बोलते चिंबोऱ्या. चला मंडळी, झाल्या दोन मिनिटात लगेच बोट धुवून घेतो आणि उचलताना तुम्हाला दाखवतो काय चिंबोऱ्या येतील त्या. पाणी बघणार ना, पाणी एकदम बर्फ, पण का आता थंडी आहे, थंडीने जो दव पडतो ना, हे बघा एकदम बर्फ चिल्ड पाणी आहे. बघूया. आणि थंडीमध्ये कसं चिंबोऱ्या कमीच भेटते, पण थंडी पाण्याला ते लवकर उठत नाही. थोडी अशी तापती पडली की ते चिंबोऱ्या मग आपल्याला जास्ती भेटतात. तर बघू आता होडी धुली काय चमत्कार होतो.
चला मंडळी, सुरुवात करतो बघूया उचलायला. बघूया आज नवीन वर्षाच्या काय भेट भेटतात चिंबोऱ्याची आपल्याला. पाणी थंड असल्यामुळे कशी चिंबोरी येईल, पण थोडी लेट येईल. फक्त त्या खेकड्यामध्ये त्या थंडीमध्ये खाली प्रॉब्लेम असतो, बाकी पाणी गरम असलं ना त्याच्यामध्ये अशी झाडं असले ना तर मग ती बोट कशी एकदम स्लो घ्यायला लागते. ते कसं लागायचं थोडा हे असतो, तर थोडं सावकाश चालवायला लागते. कधी लागला फटका तर मग ती पंधरा दिवस घरी बसलेली जातात. मंडळी, पहिलीच बोनी आली बघा मध्यमची. पहिली बोनी झाली छान सारखी मीडियम साईज आली.
बघ.
तर मंडळी हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा गरमीला आपला मोठा होईल. बघा, ही बघा मस्तपैकी मादीच आहे बघा. ही बघा
हे काय आपला खेकडा आहे का?
खेकडे आहेत बघा, केवढा बारीक जीवाला. पण का ताजी बोटी आहे ना वावीची, मग ती खायला आली बघा.
हम्म हम्म.
मस्त मादीच आहे बघा,
ही गेली. पडली होडी.
ती बोटीत पडली. तिला आता उचलून परत पाण्यात सोडून देणार.
म्हणजे हा हे खेकडे आता छोटे आहेत का?
छोट्यात हा हो, थंडीला येतात ते पिल्लं सोडायला.
हे मोठे होणार का? हम्म.
आता गरमीला कशी ती मोठी होणार, गरम जशी टापटी पडली ना,
म्हणजे तीन तीन चार महिन्यात आपल्या खायच्या लायकीचे होणार.
हा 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 तीन महिन्यात मस्त अशी दोनशे दीडशे ग्रामची मस्त साईज होईल ती.
म्हणजे ते समुद्रातून खाडीत येतं का?
खाडीत येतात. थोडीशी एवढीशी साईज आहे पण हा
म्हणजे आता ते भरपूर आलेत, म्हणजे असे छोटे छोटे. ते गरमीपर्यंत मोठे होणार एकदम खायच्या लायकीचे असे.
मोठे होणार. आणि जसे कसे मोठे झाले तर मग इथं कसे खणणारा भरपूर आहेत.
हम्म हम्म.
एक गेला की दुसरा येतो, दुसरा गेला की तिसरा. ही बघा भरलेली मादी आली बघा.
हे बघा,
ही बघा, ही बघा कशी साईज आहे बघ.
अंडेवाली आहे. म्हणजे स्टार्टिंग चांगले झाले.
चला, स्टार्टिंग चालू मस्तपैकी. एक पहिला बोनीला ढांडे आला, दुसऱ्या बोनीला अंडेवाली खेकडे आले.
आणि तिसरी आपली छोटी खेकडी.
हा तिसरी ही बघा, ही बघा तिसरी कवटाची बघा बघ म्हणजे नवीन वर्षाची चिंबोरीची आपली ओळख आहे आणि ती कायम राहणार.
ओळख दिली.
कारण का आपण जी वाव खातो तीच आपण चिंबोऱ्यांना बी देतो.
हम्म.
हे बघा केवढे खाऊन गेले बघा. हे बघा काय केलंय वावीचं.
म्हणजे ताजी वाळ म्हणून खाऊन जाते का पटकन?
हा, आपण जेव्हा जेवढं चिंबोऱ्याला खायला देऊ ना तेवढं आपल्याला ती चिंबोरी ओळख देत. आणि आपण टाकलं लगेच तिला खाऊ नाही दिला त्याला अर्थ नाही. म्हणून पहिला तिला खाऊन द्यायचं.
अंडे आले.
दोन मादे आलेत मस्त खायच्या लायकीचे आले. ही तिसरी आली बघा.
मीडियमची.
पहिल्याच राऊंडला चार खेकडे आले.
आज चारा स्ट्रॉंग आहे म्हणून येते मला वाटतं ना.
आज दोन क्वालिटीचा चार आहे, पिवळी वाव आणि काळी वाव.
आणि आपण भरपूर आणि भरपूर दिवसांनी पण आलोय ना आज.
आणि भरपूर दिवसांनी आले बघा. हिचा बी खाऊन गेला बघा. ताजी बुटी असली ना मग चिंबोरी काय करते, खा खा करते. आणि असा जर आवाज आला मग ती लगेच पळायला मोकळं, लगेच मग छू लगेच पळून जाते. बोट चालवताना जरा कसं एकदम पगोली आली की एकदम सायलेन्स अशी बोट ठेवायला लागते बघा, हळू.
म्हणजे एकदम हळू.
आणि आवाज आला ना तर मग खेकडी ती खाऊन पळाली समजायची. ही बघा पिल्ला आली बघा दोन. ही बघा दोन पिल्ला आली, दोन, एक पगोलीमध्ये दोन आले.
एक पडला ना. म्हणजे आता छोटे खेकडे खेकडे आलेत का?
हा आता येणार ते, थंडीला येतात खेकडे.
हम्म.
ही बघा मीडियम साईज आली बघा.
म्हणजे त्यांची वाढ इथेच होणार ना त्या छोट्या खेकड्यांची?
हो इथं इथंच होणार. आणि कधी जर यायचं नसलं तर मग या ठिकाणी मी काय करतो, चारा टाकतो त्यांना खायासाठी.
हम्म.
चार पाच दिवस जर यायचं नसलं तर मग त्यांना खेकड्यांना चारा देतो.
म्हण-
कारण का आपण जर येणार नाही मग त्यांना खाणं कुठून भेटणार.
हम्म.
मग चार पाच दिवस जर आपली सुट्टी असली मग ते ताजी वांब असो नाही तर शिळी वांब असो, मग खेकड्यांना आपण देतो आणि मग चार पाच दिवस येत नाही
म्हणजे ते फिश टँक, म्हणजे आपल्या फिश टँक सारखं.
फिश टँक सारखं.
फिश टँक मध्ये कसे मासे असले तर आपल्याला त्यांना चारा द्यायला लागतो.
कारण का त्यांना दुसरं काय. तर ई बघ, ई बघ आली बघा, बाई आली बघा, बाई मादी मादी बघा बघा कशी आहे बघा.
झोपली ती. <laughs> झोपली ती. <laughs> गेले.
नवीन वर्षाला आपल्याला ओळख दाखवायला आली.
ती सांगते का रे मला ढकललं? अरे बाबा तुला ढकललं नाही, तुला असं पलटी केलं. तर त्यांच्याशी बी गोडी बोलायला लागतंय. रागाने बोलले मग ते आपल्यावर राग मग एकदाच काढतात ते.
हम्म.
आज आहे संडे, मस्तपैकी त्यांना त्यांचा नाश्ता बी चांगला होईल. ये बघा
बिन फांगड्यात आलं.
केवढा भरलाय बघा, काळा काळा आहे बघा, त्याला पायच नाही बघा. पीस बघा काय भारी आलाय बघा. कुर्ली आली बघा, छान सारखी भरलेली आहे बघा.
नांगीमध्ये धागा अटकला का तिच्या?
पवायची नांगी असते ना तिच्यामध्ये ती पाकळी अटकली.
हम्म हम्म.
दोन दोन आले बघा, एक बोधी आली आणि एक कुर्ली आली. एकदम साईजची आली. कुर्ली आली बघा, बघा कुर्ली आली बघा, बघा कुर्ली आली भरलेली. आज नवीन वर्षाला सगळं माझ्याच यायला लागले.
बघा, ही बी मादी, कावटाची मादी.
आज अंडे कुर्ल्याच येतात जास्त करून.
आज जास्ती नर कमी, मादेच जास्ती यायला लागले.
आणि कुर्ल्यांची साईज पण चांगलीच आहे ना?
चांगली एक साईज आहे. आणि या जागात बोट चालवायची बोलले ना, बघा असा घाम येतो, कारण का प्रत्येक पगोलीवर एकदम खतरा आहे आणि ते खेकडे बी ते तसेच जागेत येतात.
हम्म.
हे बघा, पलटी बी मारू नाही शकत आहे. बघा, पूर्ण रस्ता बंद झाला. पाणी जसा भरतो ना, रस्ता बंद झाला तर मग बोट जायची वांदा होते.
हम्म.
हे बघा, दांड्या आला बघा. बाकी सगळं कुर्लेच आलेल्या, फक्त दोन का तीन धांडे आलेत. बाकी बारा तेरा मस्त कुर्ल्या आल्या मंडळी. आता दोन राऊंड बघतो, सीधा आपला प्लेन घरी उडवतो.
हम्म.
फक्त दोन राऊंड बस साधू. आणि त्यात तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, छोटे छोटे खेकडे आले. ते बघा बोटीत पडले. हे बघा, त्यात एक बोधी बी आलेली आहे. हे बघा, हे नवीन जीव आले तर आता गरमीला हे मोठे होतील. हे बघा, यांना इथंच आपण सोडून देऊया. कसे पगोलीमध्ये ताजा पारा असला ना की दोन दोन तीन तीन दोन दोन तीन तीन बारीक बारीक बसतात.
हम्म. म्हणजे आता छोटी साईज जास्त आली ना?
हा, आता ती गरमीला मोठे होणार, कारण गरमीला लोक कसे खात्यात कमी आणि उत्पन्न जास्त होते.
हम्म. आणि आपल्याला माल पण जास्त भेटतो ना गरमीला?
गरमीला माल जास्ती भेटतो.
ते थंडीला कसं, त्या थंडीला जास्त खेकडे भेटत नाही.
पाणी एवढा बर्फ आहे ना की पायावर टाकायला मन करत नाही. पण कशी आम्हाला सवय झालेली आहे ना, म्हणून काय वाटत नाही. आम्हाला एक टायमाला अशी उडी मारा बोललो तरी आम्ही मारू शकतो. पूर्ण बर्फ आहे असं बोलणार तर कोण दुसरं कोण नवीन येणार बोलले, अरे हे पाणी नाही फिरजर आहे बोलणार. पाण्यात हात टाकतो वरती घ्या. मंडळी बघा, मस्त छान सारखे आज मादेच जास्ती आले आणि अंडेवाले जास्ती आलेले. हे बघा, मस्त खेकडे आले. बघा, खाली बसलेत बघा, खाली चिमणे. ते बी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा, मस्त खेकडे आले. हे बघा, जास्ती मादेच आहेत. मस्त खेकडे.
आज बरेच दिवसाने आलेलो, चांगल्या भेटल्या खेकड्या. आता लास्ट राऊंड घेतो आणि घरी जातो. मस्त आलेत कुर्ल्या, जास्ती कुर्ल्याच आहेत. चला मंडळी, चिंबोरं बांधतो, शेवटचा राऊंड आहे. हे बघा कसा जागा आहे बघा, अशा जागेमध्ये अशी गोल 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 राऊंड मारायला लागतं, तेव्हा ते खेकड्या. हे बघा जागा अशा जागे जागेमध्ये ती बोट अशी तशी अशी तशी घेऊन जायला लागतं, तेव्हा ते खेकडे. तर मंडळी चला निघालो आता घरी. झाल्यासारखेला मस्त खेकडे भेटले आज, बरेच दिवसांनी आलो, छान सारखे खेकडे भेटले. हे बघा कशी वाव बांधलेली, खत्तार उडून टाकलाय चिंबोऱ्यांनी. तर आता निघालो घरी. ताजी वाम असले ना की नुसती घसर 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 करते. अशी माणसाला बी आवडते वाव. वाम मच्छी बोललं की लगेच तोंडातून पिचकाऱ्या निघतात आणि खाली की अशी वाटते खरोखरच. तर आपण कसं आपण बी खातो आणि खेकड्यांना बी अशा मोठ्या मोठ्या वावी देतो. बघा एक बोटीने मस्त दोन माणसं जेवतील. चला मंडळी, शेवटचे दोन फग आहेत, सोडतो. आज इंजनची बोट घेऊन आलोय, बरेच लांब. त्याच्यामध्ये मच्छर बी आहेत. हे बघा काय केलंय, जी खाऊन गेली ती गेली. आज संध्या आहे, मस्तपैकी नाश्ता पाणी झाला त्यांचा, अर्ध्या खाऊन गेल्या, बाकीच्या आल्या आपल्याला भेटायला नवीन वर्षाच्या. हे बघा आली कवटाची कुर्ली बघा शेवटच्या फगामध्ये. चला मंडळी आता निघू आपण. झालं पगोला उचलून.
हे बघा काय केलंय तिला बी. हे बघा, हे बघा, बघते बघा, बोलत आहे ते. चला मंडळी, निघालो आता, लय वरती आलोय. इंजनच्या बोटीच्या अंगावर जायचंय. बघा रस्ते बघा, तुम्हाला दाखवतो. होडी फिरणार नाही असे रस्ते आहेत बघा. बघा कसे रस्ते आहेत, तुम्हाला दाखवतो. वाकडे तिकडे, वाकडे तिकडे. बघा, जशी फट दिसले की तसे वळून जायला लागते, जसं का वाघाचा झोपा. नमस्कार मंडळी, चला आता निघालो बोटीवर. बोटीवर गेल्यावर तुम्हाला चिंबोऱ्या दाखवतो केवढ्या भेटतात ते. आज काम पच्चीस झालंय, मंडळी, आज चिंबोर एवढा भारी मिळाला ना की तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, आज नवीन वर्षाचा पहिला दिवस. माझे वीस आणि तुमचे पाच, तुम्ही दोन्ही मिळून बोलणार काम पच्चीस म्हणून. तर हे बघा मंडळी, हे बघा काही चिंबोऱ्या मिळाल्या. नवीन वर्षाचा आज पहिला दिवस बघा. कणका ह्या चिंबोऱ्या धरा, तुम्हाला पलटी करून दाखवते चिंबोऱ्या आजच्या.
हा,
हे बघा, हे बघा मंडळी, आजच्या चिंबोऱ्या.
एक नंबर खेकडे आहेत आज.
नवीन वर्षाचा पहिला दिवस, काम पच्चीस झालेलं आहे. आणि अजून तुम्हाला बीज एक नवीन दाखवायचं आहे. काय ते तर तुम्हाला नेहमी दाखवत आहे. म्हणजे काय, आपल्या कवट्याच्या चिंबोऱ्या त्या म्हणजे कसे आपल्या वेगळ्या असतात ते तर माहिती आहे तुम्हाला. तर हे बघा, यान बी कुर्ल्या ह्यान, पण त्या साध्या ना.
म्हणजे सेपरेट काढतो ते.
हे बघा, यान बी कुर्ल्या ह्यान, त्या साध्या.
धांडे पण मस्त मोठे मोठे आहेत ना, सगळे लाल लाल फांगड्याचे आहेत.
हा, आणि हे बघा, हे आपलं नवीन
वर्षाच्या नवीन कुर्ल्या, सर्व अंड्यावाल्या ते पण.
नवीन कुर्ल्या म्हणजे कावट्याच्या.
साईज पण मस्त एक एक एकसारखी आहे.
बघा मंडळी, हे आपल्या नवीन वर्षाच्या नवीन चिंबोऱ्या कशा एक नंबर ना.
मोठ्या मोठ्यात दिसते.
बघा बघा कशा त्या. चला मंडळी, आता भरून घेतो.
तरी पण या अंड्याच्या कुर्ल्या, अंड्याच्या कुर्ल्या किती असणार?
असा तुमचा प्रेम, तुमचं प्रेम मंडळी आपल्यावर असंच राहून द्या. कारण का चांगलं वाटतं कोण आपल्याला एवढं प्रेम करतं. तर मंडळी खरोखरच आज नवीन वर्षाचा पहिला दिवस चांगला गेला आणि एकदम आनंदाने गेला आहे. आणि त्यांना आपण जे घरी वाव खातो ना, आज त्या वावी बांधल्या त्या यांना बोललो जाऊन दे, आपण खातो ते त्यांना बी देऊ. तर आज मी ह्यांचा विचार केला, बोला आज यांना देऊ. तर मंडळी खरोखरच त्या बघा आपल्या अंगाशी धावून आल्या. ते बी दोन्ही कॉकटेल चिंबोऱ्या, कुर्ल्या बी कवट्याच्या आणि नरबी. आणि तुम्हाला पार दाखवत आहे, पाराची हालत बघशाल ना, काय असं केलंय ना, एकदम बोलूच नका. हे बघा, हे बघा, हे पार बघा कसं केलंय बघ, सगळा चिंद्रा चिंद्रा केलंय. हे बघा, हे बघा कसं केलं, ही बघा. म्हणजे वावीला चिंबोऱ्या नवीन वर्षाच्या एकदम तोंडाने त्यांचे पाणी आयलं आणि खावाला दनादन आयल्या.
<laughs>
तर चला मंडळी, यांना मीठ मारून घेते आता. हे बघा, बांधायला गेलतो तेव्हा पिशवी आवरी होती, ती खाऊन बघा आता आवरी झाली. तर चला मंडळी, आता नवीन वर्षाच्या पहिल्या बी दिले शुभेच्छा आणि आता बी देतो. तुमचा दिवस जसा माझा चाललाय तसा तुमचा दिवस एकदम शुभ शुभ जावो. जसं दोन हजार पंचवीसमध्ये सपोर्ट केला आहे तसाच या दोन हजार सव्वीसमध्ये बी असाच सपोर्ट करा. कारण कर आणि जसं बोलतो ना, आपल्या जीवनात हसणं आणि हसवणं हे जीवनाचं सोनं आहे. मी सुरुवातीपासून सांगत आलो आणि एंडिंगपर्यंत हेच सांगत राहील. तर चला मंडळी, लाईक करा, शेअर करा आणि क कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला तो. Okay, bye.
आणि आमचे व्हिडिओ असेच सपोर्ट करा आणि असेच आम्हाला बघत राहा आणि आम्हाला असं तुम्ही बघणार तर आम्हाला मोटिवेशन भेटणार जास्त.
करा, बघत राहा. आजचा ब्लॉग इथे संपूया. उद्या पुन्हा भेटूया नवीन वर्षाचा दुसरा दिवस. Okay, bye.